ऐंशी वर्षांचा नवरा अन पासष्ट वर्षांची नवरी, साजरा झाला आनंदी लग्न सोहळा.
नमस्कार मित्रांनो, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत.
ऐंशी वर्षांचा नवरा अन पासष्ट वर्षांची नवरी. पन्हाळा तालुक्यातील जाखले येथे नुकताच झालेला अनोखा विवाह कौतुकाचा ठरू लागला आहे. भास्कर बंडू गायकवाड आणि कमल नामदेव पाटील असे या नव दाम्पत्याचे नाव आहे. या अनोख्या विवाह सोहळ्याचे वारणा परिसरात कौतुक होऊ लागले आहे. मुले नोकरीनिमित्त मुंबईला असल्यामुळे भास्कर गायकवाड जाखले येथे एकटेच राहतात. त्यांच्या पोटापाण्याचा प्रश्न सुटण्याबरोबर म्हातारपणात जोडीदाराचा आधार मिळावा म्हणून विवाह संस्थेत त्यांनी नोंदणी केली होती.
अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट देखील करा.
सर्व नातेवाईक आले, बोलणी केली आणि जातीपातीच्या भिंती तोडून नातेवाईकांसह ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत लग्नगाठ बांधली. जाखले येथील भास्कर बंडू गायकवाड हे मुंबई येथे खासगी कंपनीत कामाला होते. निवृत्तीनंतर ते गावी राहण्यास आले. त्यांना एक मुलगा, दोन विवाहित मुली, सुना, नातवंडे असा परिवार आहे. त्यांच्या पत्नीचे चौदा वर्षांपूर्वी निधन झाले आहे. मुलगा आणि मुली कामानिमित्त मुंबई येथे स्थायिक आहेत. गायकवाड हे आपल्या गावी एकटेपण अनुभवत होते. ते जेवण स्वतः करून किंवा शेजाऱ्यांकडे मागून पोट भरत होते. त्यांच्या मुलींनी वडिलांचे लग्न करायचे ठरवले. मनपाडे येथील सागर वाघमारे यांच्या वधूवर सूचक मंडळाकडे नोंदणी केली. त्यांनी अवनी ट्रस्ट कोल्हापूर येथे संपर्क साधून कमल पाटील यांच्याकडे विचारणा केली. आठ दिवसांत बघण्याचा कार्यक्रम झाला आणि विवाह निश्चित केला. कमल पाटील या मूळच्या सांगली जिल्ह्यातील तासगावच्या, पती दहा वर्षांपूर्वी वारले. मुलबाळ नसल्याने आठ वर्षांपासून त्या अवनी संस्थेत राहत होत्या. म्हातारपणात एकटेपण हे असह्य असते, पण आता या दोघांनाही जोडीदार, उतारवयाचा आधार मिळाला आहे.
अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट देखील करा.